नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला मुंबई व पुणे लोहमार्ग पोलीस भरतीचा दिनांक 17/10/2021 साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या अगोदर या पेपरचे आपण 3 भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण एकूण 75 प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण ते भाग 4 पाहणार आहोत. तर हे भाग 4मध्ये देखील आपण त्याचे राहिलेले महत्त्वाचे असे शेवटचे 25 प्रश्न कव्हर करणार आहोत. तर आत्ताची जी पोलीस भरती निघालेली आहे त्यामध्ये तुम्हाला या प्रश्नाचा फायदा होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता डायरेक्ट आपण आपल्या प्रश्नांकडे वळूयात, पाहूयात आजच्या या आपल्या मुंबई व पुणे लोहमार्ग पोलीस भरतीच्या पेपरमधील भाग 4मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 76 काय दिलेला आहे ते, बाबुराव पेंटर यांनी टिंबटिंब चित्रपट काढला, म्हणजे त्यांचा कोणता चित्रपट होता त्यांनी काढलेला. तर ऑप्शन 1 मध्ये तुम्हाला दिसत आहे सैरंध्री, त्याप्रमाणे 2 मध्ये पुंडलिक, त्याप्रमाणे सी मध्ये राजा हरिश्चंद्र व बाजीराव मस्तानी. तर सैरंध्री जो चित्रपट आहे तर तो बाबूराव पेंटर यांनी काढलेला चित्रपट आहे, म्हणून ऑप्शन ए मध्ये दिसत आहे तेच आपलं ॲन्सर असणार आहे. तर हा पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 77, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर आता इथे आपल्याला 4 जोड्या दिलेल्या आहेत, त्यापैकी आपल्याला चुकीची जोडी शोधायची आहे. तर ऑप्शन 1 मध्ये जर तुम्ही पाहिलं तर ए मध्ये काय दिलेलं आहे, रायगडाला जेव्हा जाग येते, तर हे वसंत कानेटकरांचं जे आहे तर ते त्यांनी लिहिलेलं आहे, म्हणजे रायगडाला जेव्हा जाग येते तर हे योग्य जोडी आहे. त्याप्रमाणे बी मध्ये जर पाहिलं तर बटाट्याची चाळ ही जी आहे कादंबरी ते पु ल देशपांडे यांचे, हे देखील योग्य आहे. सी मध्ये जर तुम्ही पाहिलं तर साष्टांग नमस्कार, तर हे कोणाचे आहे तर आचार्य अत्रे, तर यांची जी आहे तर ती साष्टांग नमस्कार ही देखील जोडी योग्य आहे. आणि डी मध्ये जर पाहिलं तर एकच प्याला अण्णासाहेब किर्लोस्कर, तर हे जे आहे तर हे चुकीचं आहे, कारण एकच प्याला जो आहे ही कादंबरी तर ती आहे राम गणेश गडकरी यांची. कोणाची आहे? राम गणेश गडकरी, एकच प्याला, म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ती चुकीची जोडी असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 78, मेजर ध्यानचंद यांच्या नेतृत्वामध्ये एकूण 3 सुवर्णपदके हॉकी या खेळामध्ये खालीलपैकी कोणत्या 3 सालांमध्ये जिंकली होती? म्हणजे आपल्याला जे मेजर ध्यानचंद जे होते तर त्यांच्या म्हणजे नेतृत्वामध्ये म्हणजे कॅप्टन्सीमध्ये आपल्याला 3 सुवर्णपदके मिळाली होती ऑलिम्पिकमध्ये. तर ही जी हॉकी या खेळामध्ये आपल्याला मिळाली होती तर ती कोणकोणत्या साली मिळालेली होती? तर कोणकोणत्या साली मिळालेली होती ती? तर 1928ला पहिल्यांदा मिळाले होतं, नंतर दुसऱ्यांदा 1932ला आणि लगेच सलग तिसऱ्यांदा 1936ला, हे 32 म्हणजे 28, 32 आणि 36 या सलग 3 वेळेस आपल्याला 3 सुवर्णपदके मिळाली होती मेजर ध्यानचंद यांच्या नेतृत्वामध्ये, म्हणून ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 79, ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा टिंबटिंबमध्ये सुरू झाली.
म्हणजे कोणत्या देशामध्ये सुरू झाली होती? तर ऑलिम्पिक स्पर्धा जी आहे तर ते कुठे सुरुवात झाली होती त्याची? तर ती ग्रीस या देशामध्ये. कोणत्या? ग्रीस. ग्रीस या देशामध्ये त्याची सुरुवात झाली होती. कधी? 1896ला. ते जे आहेत ग्रीसची राजधानी अथेन्स येथे पहिलं ऑलिम्पिक खेळवलं गेलं होतं 1896मध्ये, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे ऑलिम्पिक स्पर्धाची जी परंपरा आहे तर ती ग्रीसमध्ये सुरू झाली होती, म्हणून ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याची जर PDF फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची PDF फ्रीमध्ये मिळवू शकता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 80, द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना टिंबटिंब रोजी झाली. तर आता मुंबई राज्य म्हटलं आहे, ते महाराष्ट्र राज्य म्हटलं नाही, तर द्विभाषिक मुंबई जे राज्य होतं त्याची जी स्थापना आहे तर ती कधी? 1 नोव्हेंबर 1956 साली झाली होती. कधी? 1 नोव्हेंबर 1956. आणि त्याचे सुद्धा पहिले जे मुख्यमंत्री होते तर ते कोणते? यशवंतराव चव्हाण हेच होते, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. आणि स्थापना जी होती तर ती 1 नोव्हेंबर 1956ला. आणि आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना आहे तर ती 1 मे 1960ला झाली होती. पहिले मुख्यमंत्री देखील यशवंतराव चव्हाणच होते. तर हे मुंबई जे राज्य होते त्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली होती. म्हणजे त्यामध्ये गुजरातचा भाग समाविष्ट होता. नंतर परत महाराष्ट्र व गुजरात वेगळे झाले 1960मध्ये. म्हणजे ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 81, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री कोण आहेत? तर हा त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर त्यावेळेस जे आपले महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री होते तर कोण होते? कोरोनाच्या काळात तुम्हाला माहिती आहे, कोण होते? तर ती श्री राजेशजी टोपे हे जे आहे तर ते कोरोनाच्या काळात तुम्ही पाहिलं असेल, राजेश टोपे हे जे आहे तर ते सार्वजनिक आरोग्य मंत्री होते. तर सध्याला जर आपण पाहिलं तर सध्याला कोण आहेत आपले आरोग्यमंत्री? तर तानाजी सावंत जे आहेत तर ते सध्याला आपले महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर त्यावेळेस राजेश टोपे होते, त्यावेळेचा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर महाराष्ट्रातला आत्ता सध्याचं जे मंत्रिमंडळ आहे शिंदे सरकारचं ते तुम्ही पाठ करून ठेवा, कारण आता निवडणुकासुद्धा आहेत, त्यामुळे त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न असण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळ आणि कोणत्या मंत्र्याकडे कोणती खाते आहेत हे तुम्ही लक्षातच ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 82, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे विधान परिषद सभापती कोण आहेत? तर आता विधान परिषद सभापती, त्यानंतर विरोधी पक्ष नेते जे असतात विधानसभा विधान परिषदेचे आणि त्याचे सभापती आणि अध्यक्ष, हे तुम्ही पाठच करून ठेवा, कारण ह्या चारीपैकी एकावर तरी हमखास प्रश्न विचारला जातो. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर सध्याचे विधान परिषद सभापती कोण आहेत? तर त्यावेळेचा करंट अफेअरचा हा प्रश्न. तर कोण होते? श्री रामराजे नाईक निंबाळकर, म्हणजे विधान परिषदेचे सभापती. आणि सध्याला देखील कोणच आहेत? हेच आहेत, रामराजे नाईक निंबाळकर हेच जे आहेत तर ते विधान परिषदेचे सध्याचे देखील सभापती आहेत. म्हणजे आत्तासुद्धा करंटला जर तुम्ही पाहिलं 24ला तर तेच आहेत रामराजे नाईक निंबाळकर, आणि त्यावेळेस देखील तेच होते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 83, 2020 सालाचा लता मंगेशकर पुरस्कार कोणाला दिला गेला होता? तर 2020चा हा करंट अफेअरचा प्रश्न आहे. तर तो कोणाला देण्यात आलेला होता? तर त्यांचीच बहीण उषा मंगेशकर. तर उषा मंगेशकर यांना 2020 सालचा लता मंगेशकर पुरस्कार देण्यात आला होता. ऑप्शन हे जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 84. 2019चे महाराष्ट्र केसरी कोण आहेत? तर आता 2019चा आपल्याला विचारलेला आहे. तर 2019चे महाराष्ट्र केसरी कोण होते? तर हर्षवर्धन सदगीर जो आहे तर तो 2019चा महाराष्ट्र केसरी होता. सध्याला जर 2023चं जर तुम्हाला विचारलं तर 23ला कोण आहे? तर सिकंदर शेख जो आहे तर तो 2023ला महाराष्ट्र केसरी आहे, तुम्ही लक्षात ठेवा. आणि 2019ला कोण होता? तर हर्षवर्धन सदगीर होता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 85. महाराष्ट्र राज्यातील विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? तर मगाशीच मी तुम्हाला सांगितलं विधानसभा परिषदेचे पक्षनेते, त्याप्रमाणे विरोधी पक्षनेते हे तुम्ही पाठच करून ठेवा. तर आता इथे आपल्याला विचार आहे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते विचारले, तर मगाशी आपण सभापती पाहिले होते रामराजे नाईक निंबाळकर. तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणजे त्यावेळचा करंट अफेअरचा हा प्रश्न होता. कोण होते? तर अंबादास दानवे, सॉरी कोण होते? श्री प्रवीण दरेकर. कोण होते? प्रवीण दरेकर. तर सध्याच मी तुम्हाला सांगितलं सध्याला कोण आहे तर अंबादास दानवे हे सध्याला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्यावेळेचा करंट अफेअरचा प्रश्न होता, त्यावेळेस कोण होतं? तर प्रवीण दरेकर हे होते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 86. तर काय दिले इथे? तर 56व्या महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट ठरलेला चित्रपट. तर हे पुरस्कार वगैरे जे आहे तर ते तुम्ही 2023चे सध्याला करून ठेवा, 23 आणि नवीनचे 24, जवळपास एक वर्षापर्यंत करंट अफेअर्स तुम्ही करून ठेवा. तर 2023चे तुम्हाला आता विचारू शकतात आता येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये. तर हा 56वा महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार जो होता तर त्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता होता? तर भोंगा. भोंगा या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा मान मिळाला होता. तर आत्ताच तुम्ही करंट अफेअर करून ठेवा. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 87. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2020मध्ये टिंबटिंब येथे पार पडले. तर आता हे देखील दरवर्षी होत असते अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. तर 2020चं जे होतं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन तर ते कोठे पार पडलेलं होतं? तर ते उस्मानाबाद येथे पार पडले होतं 2020 सालचं. तर आत्ताचं जे आहे तर ते 96 किती 97 पार पडले आहेत, म्हणजे 2 ते 4 फेब्रुवारी 2024ला ते आत्ता पार पडलेलं आहे. तर त्याचे जे आहेत तर ते त्याचे अध्यक्ष कोण होते? रवींद्र शोभने होते. आणि ते जे आहे तर ते जळगाव येथील अमळनेर या तालुक्यामध्ये झालेलं आहे. तर सध्याचं 97 जे आहे तर ते जळगाव येथील अमळनेर येथे झालेले आहेत आणि रवींद्र शोभने जे आहेत तर त्याचे अध्यक्ष होते. 2 ते 4 फेब्रुवारी दरम्यान हे झालेलं होतं मराठी साहित्य संमेलन. तर आत्ताच तुम्ही करून ठेवा. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 88. माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम महाराष्ट्र राज्याने टिंबटिंब या रोगाच्या पार्श्वभूमीवर सुरू केली होती. तर हा कोरोना काळातला प्रश्न आहे. म्हणजे माझे कुटुंब माझी जबाबदारी ही जी मोहीम आहे तर ती कोरोनासाठी केली होती, कोविड-19साठी महाराष्ट्र सरकारने चालू केली होती माझे कुटुंब माझी जबाबदारी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 89, भारताचे हॉकीचे जादूगार म्हणून कोणाला ओळखले जाते? तर आता काही प्रश्नांचे जे उत्तर असतात तर ते अगोदरच्या प्रश्नांमध्ये सुद्धा तुम्हाला भेटून जातात. तर मेजर ध्यानचंद हे तुम्ही अगोदरच्या प्रश्नामध्ये नाव पाहिलेलं होतं, तर त्यांना हॉकीचा जादूगार म्हणून आपण ओळखतो. आणि त्यांचा जो जन्मदिवस आहे कधी? 29 ऑगस्ट. तर हा 29 ऑगस्ट जो दिवस आहे तर तो आपण राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून देखील साजरा करतो, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्यांनाच हॉकीचे जादूगार म्हणतात. कोण? मेजर ध्यानचंद यांना. त्यांच्या म्हणजे नेतृत्वात आपण 3 सुवर्ण, म्हणजे आत्ताच आपण पाहिलं 3 सुवर्ण जिंकले होते. तर मेजर ध्यानचंद यांना आपण हॉकीचा जादूगार म्हणून ओळखतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 90, 2020चे साहित्याचे नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आलेला होता? तर हे करंट अफेअरचा त्यावेळचा प्रश्न होता. तर कोणाला देण्यात आलेला होता? तर तो कवयित्री लुईस ग्लुक यांना. कोणाला? कवी, ऑप्शन इथे बी मध्ये तुम्हाला दिसत आहे. तर कवयित्री लुईस ग्लुक यांना मिळालं होतं. तर सध्याचं तुम्ही करंट अफेअरचे जे आहेत ना, सध्याचे 2023चे जे पुरस्कार आहेत, नोबेल पुरस्कार, ऑस्कर पुरस्कार, हे सर्व तुम्ही करून ठेवा, कारण त्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. कारण हे करंट अफेअर्स जे आहे तर ते ज्या त्या वेळेचं करंट ठेवा तुम्ही. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 91, भारतातील पहिले आगळे वेगळे पुस्तकांचे गाव म्हणून टिंबटिंब यास ओळखले जाते. तर हा प्रश्न चांगला आहे. तर हे जे पहिले भारतातलं आगळे वेगळे पुस्तकाचे गाव आहे तर ते आपल्या महाराष्ट्रातील आहे, तर ते भिलार. भिलार हे सातारा जिल्ह्यातील एक गाव आहे, ते पुस्तकांचे गाव म्हणून ओळखले जाते. तर भिलार हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 92, शिवाजी विद्यापीठ हे कोणत्या ठिकाणी आहे? तर शिवाजी विद्यापीठ, आता ऑप्शन दिले गालवेर, वाराणसी, कोलकाता व दिल्ली. तर शिवाजी विद्यापीठ या चारपैकी कुठे आहे? तर गालवेर, गालवेर मध्य प्रदेश या ठिकाणी शिवाजी विद्यापीठ आहे. ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 93, 2019चा गदिमा पुरस्कार म्हणजे गदी माडगुळकर यांच्या नावाने दिला जाणारा जो पुरस्कार होता 2019चा, तर तो जो पुरस्कार आहे तर तो कोणाला मिळालेला आहे? तर कोणाला मिळालेला होता तो? तर उषा मंगेशकर यांना. कोणाला? उषा मंगेशकर यांना 2019चा गदिमा पुरस्कार मिळालेला होता. तर हा त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. आपण आता डायरेक्ट पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 94, सलग 3 वर्ष महाराष्ट्र केसरी जिंकणारा मल्ल कोण? तर आता तुम्हाला माहिती आहे त्यांना आता DYSP हे पद दिलेलं आहे. कोण आहे? तर ते विजय चौधरी. तर हे विजय चौधरी जे आहे तर ते सलग 3 वर्ष महाराष्ट्र केसरी किताब यांनी पटकावले होता विजय चौधरी यांनी. ऑप्शन तुम्हाला सी मध्ये दिसत आहे, तेच आपलं ॲन्सर असेल विजय चौधरी, आणि ते सध्या DYSP या पदावर कार्यरत आहेत. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 95, मत द्यावयाचे नसेल तर खालीलपैकी कोणता पर्याय निवडाल? तर हा आता निवडणूक आले त्यामुळे हा पर्याय तुम्हाला म्हणजे आता कोणता उमेदवार जर तुम्हाला पसंतच नसेल तर तुम्ही कोणतं मत देऊ शकता? तर नोटा. म्हणजे नोटा त्याला आपण काय म्हणतो? नन ऑफ the above, वरीलपैकी एकही आम्हाला मान्य नाही म्हणून त्याला आपण नोटा म्हणतो. म्हणजे ज्या उमेदवारच तुम्हाला मान्य नसेल तर तुम्ही नोटा पर्याय निवडू शकता. ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 96 काय दिलेला आहे इथे? भारताचे 47व्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहेत? म्हणजे 47वे सरन्यायाधीश आपल्याला इथे विचारलेला आहे. तर 47वे सरन्यायाधीश कोण होते? न्यायमूर्ती शरद बोबडे. तर त्यावेळेचा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर सध्याला जे आहे तर ते 50वे सरन्यायाधीश आहेत आपल्या भारताचे. तर कोण आहे? तर DY Chandrachud, Dhananjay Yashwant Chandrachud. म्हणजे DY Chandrachud जे आहे तर ते सध्याला आपले सरन्यायाधीश आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि 49वे त्यांच्या अगोदर कोण होते? उदय ललित हे 49वे होते, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर सध्याचे जे आहे तर ते DY Chandrachud हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 97, भारताचे सध्याचे रेल्वे मंत्री कोण आहेत? तर हे त्यावेळेचे करंट अफेअरचे प्रश्न तुम्हाला इथे विचारलेले आहेत. तर कोण आहेत? तर श्री अश्विनी वैष्णव सध्या देखील हेच आहे, ते तुम्ही लक्षात ठेवा. श्री अश्विनी वैष्णव हे सध्याचे रेल्वे मंत्री आहेत. ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 98, महाराष्ट्र लोहमार्ग पोलीस दलाचे सध्याचे अप्पर पोलीस महासंचालक कोण आहेत? तर हा आता पोलीस दला म्हणजे लोहमार्ग पोलीस दलाशी संबंधित पेपर आहे, त्यामुळे त्याच्यावर देखील एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर कोण आहेत? तर इथे तुम्ही जर पाहिलं तर डॉक्टर प्रज्ञा सरवदे. तर सध्याला देखील त्याच आहेत आणि त्यावेळेस त्याच होत्या डॉक्टर प्रज्ञा सरवदे, ज्या की महाराष्ट्र लोहमार्ग पोलीस दलाच्या अप्पर पोलीस महासंचालक आहे डॉक्टर प्रज्ञा सरवदे, आणि सध्याला देखील त्याच आहेत 2024ला. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 99, महाराष्ट्राचे महसूल मंत्री कोण आहेत? तर हा त्यावेळेचा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर कोण होते? तर ते बाळासाहेब थोरात हे जे आहे तर ते महसूल मंत्री होते, हे महाविकास आघाडी सरकारमध्ये. तर सध्याला तुम्ही जर पाहिलं तर महसूल मंत्री कोण आहेत सध्याला आपले? तर आता सध्या ज्या मुलांनी तलाठी भरती परीक्षा दिलेली आहे तर त्यांना महसूल मंत्री हे तर आता तोंडपाठ झाले असतील. तर कोण आहेत? तर राधाकृष्ण विखे पाटील सध्याला आपले महसूल मंत्री आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा महाराष्ट्राचे. त्यावेळेस बाळासाहेब थोरात होते. तर आजच्या आपल्या या पेपरमधील म्हणजे भाग म्हणजे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 100 काय दिलेला आहे ते आपल्याला? महाराष्ट्रातील आदिवासी जिल्हा म्हणून टिंबटिंब ओळखला जातो. म्हणजे आदिवासी जिल्हा कोणता ओळखला जातो? कोल्हापूर, सोलापूर, पालघर की नंदुरबार? तर कोणत्या जिल्ह्याला आपण आदिवासी जिल्हा म्हणून ओळखतो? तर नंदुरबार या जिल्ह्याला आदिवासींचा जिल्हा, म्हणजे आदिवासी लोकांची संख्या जास्त आहे नंदुरबार या जिल्ह्यामध्ये, म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो मुंबई व पुणे लोहमार्ग पोलीस भरतीचा जो पेपर चालू आहे तर या पेपरचा आज आपण ते भाग 4 संपूर्ण स्पष्टीकरणासहित पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण त्याचे महत्त्वाचे असे शेवटचे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत.
जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले यूट्यूब चॅनल ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.